नमस्कार मित्रांनो, खबर महाराष्ट्राची या चॅनलवर आपलं स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी असून लाडकी बहीण योजनेचा आता नवीन वर्षाचा म्हणजेच जानेवारीचा हप्ता हा आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. यासाठी आता तारीख फिक्स करण्यात आली असून यासाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाचा निधीला आता सरकारने मान्यता दिलेली आहे. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी सुद्धा हे जाहीर केले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाच्या निधीस राज्य मंत्रिमंडळाने आता मान्यता दिली असून सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व पात्र भगिनींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. प्रत्येकी पंधराशे रुपयांचा हप्ता सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यात लवकरच जमा होणार असल्याची माहिती आता अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच बातम्यासाठी एक चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.